प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. राज्यातील मराठा बांधवांनी एकजुटीने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाच्या हक्कासाठी केलेल्या मोठ्या लढ्याला ऐतिहासिक निर्णय घेऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मनोजदादा पाटील यांनी खूप मेहनतीने आरक्षणाच्या लढ्याची सुरुवात करून हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR, Satara गॅझेटसाठीही येणाऱ्या महिन्यात स्वतंत्र GR, तसेच मराठा व कुणबी एकच आहेत यांचाही निर्णय जलद गतीने घेणे, मराठा आंदोलकांवर या लढ्यात पडलेल्या केसेस मागे घेण्याचा निर्णय असेल, त्याचबरोबर या जनचळवळीत बलिदान दिलेल्या आंदोलकांच्या कुटुंबातील सदस्यांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णयाबरोबरच आंदोलकांच्या वाहनांना RTO कार्यालयातून झालेला दंड माफ, अशा गोष्टींचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेऊन मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला. म्हणून भाजपा महायुती सरकार व फडणवीस साहेब यांचे आभार. त्याचबरोबर मनोजदादा पाटील यांच्यामुळेच हे यश प्राप्त झालं. त्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील यांचेही माझ्या संपूर्ण खानापूर ATPADI तालुक्याच्या मराठा समाजाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. एक मराठा लाख मराठा. Bureau report, 7 Star News.